आपल्याला विचारित करू शकतात. आम्ही दाखवत आहोत माणुसकी ला काळिंबा फासणारी दृश्य. माणुसकी कोणत्या थराला गेलेली आहे आणि कसं ह्या मोराचं बघा ना, मोर हा मरून पडलेला आहे आणि त्याचे पिसारे हे लक्तरे तोडल्यासारखी जनता तोडत आहे. माणुसकीला काळिंबा फासणारी दृश्य आपण आपल्या कॅमेऱ्यात पाहत आहोत. सोशल मीडियावर हा व्हिडिओ ट्रेंड करत आहे, परंतु हा व्हिडिओ पाहून मलाही बोलायला शब्द सुचना गेले. व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यातला नसल्यामुळे आम्ही याची पुष्टी करत नाही, परंतु हा व्हिडिओ पाहून नक्कीच डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. व्हायरल व्हिडिओ आहे हा, कुठला आहे माहीत नाही, त्यामुळे आम्ही याचं समर्थन करणार नाही.